नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. पावर्ड बाय स्टील इंडिया. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. देशाची राजधानी दिल्लीमध्ये आज सकाळी अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. भारतीय हवामान विभागाने 31 जुलै रोजीही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दिल्लीमध्ये कमाल तापमान 30 ते 35 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 ते 25 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे, जे सामान्य तापमानापेक्षा 2 ते 4 अंशांनी कमी आहे. आकाश ढगांनी भरलेले राहिले आणि काही भागात कडकडाटसह पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाळ्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचले आहे. गेल्या काही दिवसापासून अनियमित स्वरूपाचा पाऊस पडत आहे, ज्यामुळे प्रमुख भागांमध्ये पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. हवामान विभागाने 5 ऑगस्ट पर्यंत दिल्ली NCR मध्ये हलक्या फारक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्याचबरोबर पूर्वोत्तर भारतात पुढील 7 दिवसात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. IMDने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर हवामानावर सतत लक्ष ठेवण्याचे आणि अत्यावश्यक नसल्यास घराबाहेर न जाण्याचा सल्ला दिला आहे. विजेचा धोका लक्षात घेता झाडाखाली आसरा घेणे टाळावे, खिडक्या व दरवाजे बंद ठेवावेत, विजेच्या उपकरणाचे प्लग काढावेत आणि जलाशयापासून दूर राहावे. तर उत्तर प्रदेशमध्येही हवामानाने कहर केला आहे. चित्रकूट, हरदोई, बांदा, बरेली, अलीगड, फतेहपूर, कानपूर देहात, कन्नौज, उन्नाव आणि बिजनौर या जिल्ह्यांमध्ये आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अनेक नद्यांचे पाणी पातळी वाढून असून काही भागात विजांचा कडकडाटसह पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. पाणी तंबूमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर राजस्थानमधील स्थिती आणखी गंभीर आहे. राज्यात अनेक जिल्ह्यात सलग जोरदार पावसामुळे खालच्या भागात पाणी साचले आहे आणि पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने आज भरतपूर, जयपूर आणि अजमेर विभागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा Red Alert जारी केला आहे. तर बिकानेर विभागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. देशातील अनेक भागांमध्ये सध्या मान्सून पूर्ण ताकदीने सक्रिय आहे. एकीकडे या पावसामुळे उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळत आहे, तर दुसरीकडे पाणी साचणे, पूर आणि अपघात यांचा धोका वाढल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे हवामान विभागाच्या सूचनांकडे गांभीर्याने लक्ष देणे आणि योग्य ते काळजी घेणे अति आवश्यक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.